आवाज कुणाचा? रामदास भाई आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. रामदास भाई आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. योगेश दादा आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. योगेश दादा आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं.
एकच वादा, एकच वादा. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?
सहकारी त्यांनी आज शिवसेनेची ताकद दहागावची आता द्विगुणित केलेली आहे. आणि मला वाटतं ज्यावेळेला दहागावच्या सोबत ज्या ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्या होत्या, एकूण मला वाटतं 11 ग्रामपंचायती निवडणुका झाल्या होत्या आणि त्यामध्ये 9 ग्रामपंचायतीवरती शिवसेनेचा भगवा फडकला होता. आता मला वाटतं 11पैकी 11 आता त्या शिवसेनेच्या आता झालेल्या आहेत. त्यासाठी सरपंच म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. तालुका प्रमुख प्रतापजी असतील, आमचे संतोषजी असतील, त्यांनी त्यासाठी चांगले प्रयत्न केलेले आहेत. आपण सर्वांनी त्यासाठी प्रयत्न केले आहेत. आमचे सुधीरभाऊ देखील त्यासाठी आज थांबणार होते म्हणून त्यांना थांबता आलं नाही, परंतु आपण सर्वांच्या प्रयत्नांनी आज दहागावची ताकद नक्कीच ही वाढलेली आहे, शिवसेनेची ताकद वाढलेली आहे. आणि आपण ज्या विश्वासाने आणि ज्या विकास कामांच्या अपेक्षेने आपण शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहात, आपल्या सर्वांना शब्द देतोय की आपल्या सगळ्या विकास कामांच्या मागण्या आहे 100% योगेश कदम पूर्ण करेल. हा देखील शिवसेना पूर्ण करेल, हा देखील निश्चिंत राहा. माझी जबाबदारी ही विकास कामांची आहे आणि ती 100% मी पूर्ण करेन. आपल्याला ज्या ज्या विकास कामांच्या अपेक्षा आहेत आपण मला लेखी स्वरूपात देखील द्या. नक्कीच आज आपण राज्यमंत्री आपण स्वतः आहोत, म्हणजे मी राज्यमंत्री म्हटल्यानंतर सरपंच पण राज्यमंत्री आहे, बरोबर की नाही? आणि शेवटी ग्रामविकास सारखं महत्त्वाचं खातं आपल्याकडे आहे, ज्या माध्यमातून आपण गावामधली लहान मोठी विकास कामं करत असतो. त्याची देखील मला माझ्याकडे यादी देऊन ठेवा. नक्कीच आपल्याला अपेक्षित असलेला विकास हा दहागाव गावामध्ये होईल. आणि मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दहागावने नक्कीच चांगली भक्कम साथ दिलेली आहेच. त्याच्यामध्ये आता भविष्याच्या निवडणुकांमध्ये आता नक्कीच त्याच्यामध्ये भर पडणारच आहे, बरोबर ना मंगेश? आणि आता मला वाटत नाही दहागावमध्ये आता कोणी विरोधकच राहिलेलं नाही आहे, सगळे सगळे विरोधक संपलेले आहेत, बरोबर ना? काही काही शिल्लक असतील, काही शिल्लक असतील, परंतु हरकत नाही, सगळेच मला वाटतं लवकरच आपल्यासोबत जोडले जातील. आणि आज आपण पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आभार मानतो, स्वागत करतो की आपण सर्व आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. धन्यवाद.